नमस्कार. माझिया प्रियाला प्रीत कळेना. सन एकोणीसशे साठ, स्थळ दादर, मुंबई. संध्याकाळचे पाच वाजले. मालतीबाईंनी सगळी तयारी केली, घर आवरून व्यवस्थित ठेवलं आणि व्हरांड्यात येऊन त्या माधवरावांची वाट बघत बसल्या. मालतीचे सासू सासरे राहायचे कोकणात, माधव मात्र कोर्टात नोकरीला होता, त्यामुळे दोघे मुंबईत राहायचे. लग्न ठरलं तेव्हा मालतीच्या मैत्रिणींनी चिडवलं सुद्धा तिला, आता काय बाबा राजा राणी दोघेच राहणार मुंबईला. आणि तेही खरंच होतं. पण बरोबर साडेपाचच्या ठोक्याला माधव घरात आला. हात पाय धुवून बसल्या क्षणी मालतीने चहाचा कप हातात दिला आणि स्वारी शांत वाटतेय असं बघून हळूच बोलायला सुरुवात केली. अहो मी काय म्हणते, हम्म म्हणा, चौपाटीजवळ नवीन नारळी बाग झाले असं ऐकलं, म्हटलं या रविवारी आपण दोघे जाऊया का? माधवराव जवळजवळ खेकसलेच. काही नकोय नारळी बाग आणि फारळी बाग, स्वतःला काय रमेश देव आणि सीमा समजता की काय? आणि तसंही मी मित्रांबरोबर ब्रिजचा डाव ठरवलाय. मालती हिरमसून मनातल्या मनात म्हणू लागली. सन एकोणीसशे नव्वद, स्थळ ठाणे. संध्याकाळचे पाच वाजत आले. सीमाने घरचं सगळं आवरलं आणि तिने टी व्ही लावला. सुनीलला तिने बजावलं होतं आज वेळेवर घरी ये म्हणून. आज सुनीलने तिला प्रपोज केलं, त्याचा तिसरा वाढदिवस. तासभर टाइमपास करून सीमा नट्टापट्टा करायला उठली. तो फोन वाजला. हॅलो सीमा, अगं अर्जंट मीटिंग लागली आहे, इथेच आठ तरी वाजतील, घरी यायला नऊ साडेनऊ होतील. एक काम कर, तू जेवून घे, किंवा मग स्टेशनजवळ येतेस का तूच? आपण आलोकमध्ये खाऊ. पण नको, तुला उशीर होईल उगाच, तू घे जेवून, चल बाय. सीमाने सुनीलला आवडतो म्हणून स्वतःच आणलेला सुरंगीचा गजरा ड्रेसिंग टेबलवर तसाच पडून राहिला. तिने काय काय योजलं होतं पण. सन दोन हजार वीस, स्थळ Mumbai, Pune, Sydney, San Jose असं काहीही. संध्याकाळचे पाच वाजले. देवयानीने आपला लॅपटॉप बंद केला. सहा वाजता डेट ॲट स्टारबक्स असा मेसेज केला होता तिने रोहनला. आज होता प्रपोज डे. तीन वर्षांपूर्वी देवीने याच दिवशी रोहनला प्रपोज केलं होतं आणि म्हणूनच आजची डेट प्लॅन केली होती तिनेच. तीच वेळ, तेच स्थळ, ऑफिस बाहेरचं स्टारबक्स. रोहनला आज ऑफिसला जायला लागलं. देवीने मात्र वर्क फ्रॉम होम केलं आणि म्हणून बरोबर पाच वाजता लॅपटॉप बंद करून रोहनला मेसेज केला, hubby get ready to get killed. अर्धा तास झाला तरी ब्ल्यू टिक काही दिसेना. मग दुसऱ्या ऑफिसच्या नंबरवर आणि या अशा दोन्ही नंबरवर फोन मेसेज केले तरी नो रिस्पॉन्स. देवीने तरी स्वतःची तयारी सुरू केली. आफ्टर ऑल रोहन ऑफिसमध्ये होता आणि स्टारबक्स ऑफिसजवळचंच होतं, तिला पोचायला हवं वेळेवर.
स्टारबक्समध्ये देवी पोचली तरी रोहनने मेसेजेस बघितलेही नव्हते. एक चाय लाटे ऑर्डर करून देवी बसली. खरं तर सवयीने आणि प्रेमाने रोहनच्या आवडीचं टर्मेरिक लाटेसुद्धा ती ऑर्डर करणार होती, पण असाच एक पण दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस माझ्या रसिक वाचक आणि प्रेक्षकांनी बोनस ओळखलाच असेल. अर्थातच शीर्षक गीत शोभा गुर्टू यांनी गायलेलं अजरामर माझिया प्रियाला प्रीत कळेना. पण एक सरप्राईज आहे, बोनस म्हणून आहे या गीतावर नृत्य. नृत्य सादर केलं आहे सरिता हिने. सरिता ही माझी सोसायटी शेजारीण रूपा हिची मैत्रीण. दोघीही नृत्यांगना आहेत. सरिता कथ्थकमधील प्रसिद्ध गुरु उमा डोगरा यांची कंटाबंध शिष्य आहे. सरिता एक नावाजलेली कथ्थक नृत्य अलंकार आहे. भारतात आणि परदेशातही तिचे नृत्याचे कार्यक्रम होत असतात. अत्यंत मेहनतीने आणि रसिकतेने सरिता सादर करत आहे माझी या प्रियाला प्रीत कळेना. नमस्कार.